नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनी ब्युटीमध्ये सगळ्या मैत्रिणींचं खूप स्वागत आहे. बघा, कॉटनमध्ये भरपूर साड्या साड्या मागवलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. हे खूप सुंदर आहेत, सॉफ्ट कॉटन आहेत, मस्त अशा साड्या आहेत. कलर बघा किती सारे आहेत याच्यामध्ये. ही ही डिझाईन वेगळी आहे, खूप सुंदर आहे. सॉफ्ट सिल्कमध्ये येते, खूप सिल्कमध्ये सॉफ्टमध्ये येते. ही पण साडी सॉफ्ट सिल्कमध्ये येते. याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कलर मिळतील. खूप सुंदर आहे. नवीनच फ्रेश स्टॉक आत्ताच ओपन केलाय जस्ट. फोटो तर मी टाकलेलेच आहेत व्हॉट्सअपला. बघा, सुंदर असे कलर आहेत हे सॉफ्ट कॉटन. आता गरमीचे दिवस चालू होतील, त्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त अशा कॉटनच्या साड्या लागतात. तर बघा किती सुंदर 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 कलर आहेत, सुंदर कलर मध्ये आहेत. सुंदर, पटापट पटापट बुकिंग करा मैत्रिणींनो, कारण आपल्याकडे स्टॉक सोल्ड होतो, लवकर सोल्ड होतो. बघा, हे बघा, याच्यामध्ये पण तुम्हाला किती सारे डिझाईन, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये वेगवेगळे कलर आहेत. आणि कलर पण तुम्ही बघा किती सुंदर असे कलर आहेत. हे बघा, डार्क कलर आहेत. आणि कॉटन कुठलाही घ्या, कॉटन मध्ये तुम्हाला डार्क कलरच चांगले दिसतात, फेंट कलर चांगले दिसत नाही, कारण कॉटन नंतर हळूहळू फेंट होत जातं. तर बघा, सुंदर असं हे कलेक्शन मी मागवलेलं आहे. हे बघा, फुल असा स्टॉक केलाय भरपूर सारा. त्याचबरोबर हे बघा, प्राजक्तामध्ये आहेत, सुंदर कलर आहेत. प्राजक्तामध्ये बघा खूप सुंदर सुंदर कलर आहेत. प्राजक्ता सहाशे रुपयाला आहे. हे बघा, खूप नेव्ही ब्ल्यू वगैरे, रेड असे डार्क कलर मागवलेले आहेत. खूप सुंदर असे कलर येतात. हे बघा, त्याच्याच बरोबर लोटस मध्ये बघा किती सुंदर सुंदर असे कलर मागवलेले आहेत लोटस मध्ये. बघू शकता, सुंदर असे कलर मागवलेले आहेत लोटस मध्ये सुद्धा. त्याचबरोबर हे सनफ्लॉवरचे आहेत, सगळ्यांना माहित आहे सनफ्लॉवरच्या साड्या गेलेल्या, सगळ्या गेलेल्या. सनफ्लॉवर, लोटस माझ्याकडे तीनच होते, सनफ्लॉवर होते, लोटस होते आणि प्राजक्ता होते. तर हे तिन्ही सोल्ड आउट झालेले होते. मी आज परत स्टॉक मागवलेला आणि स्टॉक काल आलेला आहे. हा बघा पूर्णपणे. तर ज्यांना पॉसिबल असेल त्यांनी आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि ज्यांना ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल त्यांनी ऑनलाईन ऑर्डर द्या. आणि शिपिंग चार्जेस फ्री असणार आहेत. तर चला मग, तुमच्या आवडीचे कलर घेण्यासाठी पटापट शॉपला यावं लागेल, शॉपमध्ये यावं लागेल तुम्हाला. आणि ज्यांना ऑन ऑनलाईन बुकिंग करायचं असेल बिंदास बुकिंग करा. कपडा खूप छान आहे, सॉफ्ट आहे, धुतल्यावरही सॉफ्ट. फर्स्ट वॉश ड्रायक्लिंग असेल, त्याच्यानंतर तुम्ही घरी धुवू शकता. खूप सुंदर असे कलर मागवलेले आहेत बघा. ज्यांना हवे असतील त्यांनी पटापट बुकिंग करा आणि ज्यांना कलर स्वतःहून बघायचे असेल त्यांनी शॉपमध्ये व्हिजिट करा. Thank you so much.